प्राचार्य डॉ. BN. Kharat यांच्या Universal Talent Book of Record Bharat आणि International Research Publication of Business Management यांच्या वतीने राजर्षी शाहू छत्रपती नगरी कोल्हापुर येथे भव्य एशिया इंडो शिखर परिषद पार पडली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुरुजनांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
महाराजांच्या प्रतिमेला आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मी राजा होण्यासाठी इकडे आलो असं ज्याने ठामपणे सांगितलं आणि रयतेचा राजा झाला. राजा हा रयतेसाठी नसतो असं ज्याने ठामपणे सांगितलं आणि रयतेचं राज्य. खरं तर या शाही सत्कार सोहळ्यामध्ये आपण उदंड टाळ्या वाजवून साहेबांचं कौतुक करूया, त्यांचं आपण कार्याला शुभेच्छा देऊया, ज्यांच्या शुभहस्ते आपण आजचा कार्यक्रम करणार आहोत. येथेच जुळण येती वाती साऱ्या आपल्या जीवनगाठी, ज्यांनी त्यांनी बांधून घ्यावा येथेच आपल्या रेशीम गाठी, अशी रेशीम गाठ प्रत्येक मुलाशी ज्यांनी बांधली ते आदरणीय शिवाजी शिंदे साहेब, त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे आणि स्वागत करतायत आदरणीय खरात सर. मराठी भाषा दक्षता घेण्याचं सामर्थ्य रक्तात असावं लागतं, असं रक्तात ज्यांच्या सामर्थ्य आहे ते आजचे प्रमुख मान्यवर सदानंद सदाशिव साहेब यांच्या या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत. एकदा उदंड टाळ्या साहेबांसाठी. सदरक्षणाय खल विघ्नाय या भूमिकेतून समाजाचं रक्षण करताना आणि समाजामध्ये शांतता प्रस्थापित करत असताना कोरोना काळामध्ये सुद्धा साहेबांनी जे सरांचा सत्कार होतोय. यानंतर डॉक्टर रजनीताई शिंदे मॅडम यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत, त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्यांचा सामाजिक अभियंता म्हणून समाजामध्ये कार्य करत समाजामधील तळागाळातील लोकांना शिक्षण देण्याचं, शिक्षणाची गंगोत्री ज्यांनी पोचवली ते अन्सारी शहीन. यानंतर मी आमंत्रित करतो जयंत ओंकार गवारे. जयंत ओंकार गवारे, विनंती आपण सन्मान राहुल बबन पवार. यानंतर विमल बबन पवार यानंतर आपण सन्मान करणार आहोत. त्या स्वतः या ठिकाणी आहेत. आरोग्य सेवेमध्ये त्या आरोग्य खात्यात कर्मचारी म्हणून madam Viraj Bandekar, Maharashtra social business award. खरं तर तरुणांनी नोकरीच्या फंदात न पडता स्वतः आहे. दत्तात्रय पाटील सर, अनेक लोकांना एकत्र गौरवण्याचा हा आनंददायी क्षण आपण कोल्हापूर नगरीमध्ये, ज्या ठिकाणी तांबडा पांढरा रस्सा असा आपण म्हणतो, गुळाची मोठी आशिया खंडातली सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेल्या नगरामध्ये करतो आहोत. आमंत्रित करतो आहोत सुनीलजी शेठ साहेब, शेटे साहेब यांना. सुनीलजी शेटे साहेब, खरं तर सरांबद्दल खूप बोलण्यासारखं भरपूर आहे.
सर नायब तहसीलदार या पदावर काम करतायत, पण नाटक, चित्रपट त्याचबरोबर मालिकांमध्ये सुद्धा सरांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. तीन नेहमीच आम्हाला वंदनीय राहाल. मनपूर्वक धन्यवाद, आभार. मान्यवरांना विनंती आहे की आपण पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावं. कोल्हापुर उज्ज्वला इंदुरकर मॅडम, अंजली जाधव मॅडम, सुमन राष्ट्रीय मित्र बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. जिल्हा ठाणे ग्राहक संस्थेचे ते अध्यक्ष म्हणून काम करतात. माणसाच्या कर्तृत्वाचा पडदा काचेसारखा शुभ्र आणि पांढरा असेल तर त्याला आपल्याबरोबर इतरांचं प्रतिमा सुद्धा स्वच्छ दिसते. अशा स्वच्छ प्रतिमेचे उघाडे साहेब यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करूया. यानंतर पुढच्या सत्कार मूर्ती असतील सन्माननीय विद्वान सर्वत्र पूज्यते. खरं तर विद्वान लोकांची पूजा सगळ्या ठिकाणी केली जाते. सरपंचाची, राजाची पूजा फक्त गावात होते, मात्र विद्वानाची पूजा प्रत्येक ठिकाणी केली जाते. म्हणून विद्या हाच गुण ज्यांनी जोपासला आणि खऱ्या अर्थाने संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांना ज्यांनी खऱ्या अर्थाने मदत केली त्या राजर्षी शाहू महाराजांच्या
माझी कलर्स मराठी या वाहिनीवर चालू असलेली सुख कळले नावाची सिरियल बघत असाल आणि जर बघत नसाल तर उद्यापासून बघायला सुरुवात करा. त्याच्या अगोदर मी सिरियल जी करत होतो त्याचं नाव होतं सुख म्हणजे नक्की काय असतं, आणि त्याच्यानंतर लगेच ही सिरियल मिळाली सुख कळले. माझं मलाच कळलं नाही कशात सुख आहे ते. असं विनोदाचा भाग झाला. पण आजपर्यंत मी ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. वय हा फक्त एक आकडा असतो, तो कायम वाढत असतो. पण तो जरी वाढत असला तरी आपण जर मनानं सगळेजण तरुण असलो तर हा वयाचा आकडा काहीच फरक पडत नाही आपल्याला. हे नक्की आपण वयानं तरुण मनानं तरुण पाहिजे. एक छोटंसं उदाहरण म्हणून देतो या सगळ्या पुरस्कारार्थींसाठी. पुरस्कारार्थी यांचं सगळ्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो की तुम्हाला खरंच एक प्रोत्साहनपर तुम्हाला खरात साहेबांनी हे दिलेलं आहे. आणि खरात साहेबांचं अभिनंदन की एक वेगवेगळं म्हणजे ज्याच्या नावातच टॅलेंट आहे तर असे टॅलेंट शोधण्याचं काम हे कसं करतात ते देव जाणे बाबा, मला तर काही कळतच नाही. कारण हे शोधण्याचं सुद्धा काम हे फार महत्त्वाचं असतं की त्यातनं व्यक्ती शोधून काढायचे आणि त्यांना पुरस्कार द्यायचे. तर हे काम खरात साहेब करतात, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. आपण अनेक ठिकाणी आपण कार्यक्रमाच्या निमित्तानं बघतो रांगोळी काढलेली असते, रंगीबेरंगी रांगोळी असते.
रांगोळी काढणाऱ्याला माहिती असतं की ही रांगोळी ही कधी ना कधीतरी पुसली जाणार आहे, पण तरीसुद्धा त्या रांगोळीमध्ये रंग भरणं, ते अतिशय कोरीव करणं, ते अतिशय देखणी करणं हे काम ती किंवा तो हे दोघेही करत असतात. <clears throat> तसंच आपलं सुद्धा आहे, कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नाही, पण आपलं संपूर्ण आयुष्य सुद्धा आपण जर या रांगोळीसारखं चांगले सगळे रंग भरत काढलं, अतिशय कोरीव असं केलं तर आपल्याला आयुष्यात आनंदाचे क्षण हे खूप घेता येतील असं मला वाटतं. आपलं आयुष्य हे रांगोळीसारखं असावं, रेखीव, रंगतदार, सगळ्या रंगांनी भरलेलं असं आयुष्य असावं. अजून काही मी फार वेळ घेणार नाही इथं, कारण अजून बरेच पुरस्कारांची इथं यादीच आहे, कारण अजून बरेच पुरस्कार व्हायचे, परत वेळेचंही बंधन आपल्याला पाळायला पाहिजे, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. पण परत जर मला संधी मिळाली तर मी भरपूर गप्पा मारण्यासाठी इथं यायला तयार आहे. मगाशीच इथे सरांनी सांगितलं की फोटो 2 मिनिटात होतात, फोटो 2 मिनिटात होतात. अहो हो, फोटो 2 मिनिटात होतात, पण आमची फोटो काढल्यामुळं आमची ती आयुष्यभराची कमाई असते. फोटो 2 मिनिटात होतो हो, पण आम्ही तो रोज तो फोटो बघत असतो की हा पुरस्कार मला मिळाला, हा पुरस्कार मला मिळाला, हा पुरस्कार मिळाला. माझी आयुष्यभराची कमाई त्या फोटोत दडलेली असते, त्या फोटोत बांधलेली असते. आत्ता आपण बघितलं की सगळं कुटुंब त्या ह्याच्यात आलेलं आहे. हा फोटो म्हणजे आयुष्यभर पुरणार आहे हो. त्यामुळे 2 मिनिटाच्या ऐवजी 5 मिनिटं लागली तरी चालतील, पण फोटो चांगला काढा, कारण आमच्या आयुष्यभराच्या कमाई आहेत त्या, त्या तुम्ही वाया घालवू नका. असं मी आता जास्त वेळ घेत नाहीये. मला इथं खरात साहेबांनी बोलवलं, खरंच मलाही खूप अभिमान वाटला की खरंच एका चांगल्या कार्यक्रमाला आज आपण आलो. खरं म्हणजे माझं सिरियलचं म्हणजे सुख कळाले नावाच्या सिरियलचं माझं शूटिंग चालू आहे. काल एक दिवसभर मी शूटिंग केलं, काल रात्री महालक्ष्मी पकडली, इकडे आलो, सकाळी आलो. आता हा कार्यक्रम संपला की परत मी शूटिंगलाच जाणार आहे आणि मला कुठं पोचायचं आहे? ठाण्याला. पण केवळ खरात साहेबांच्यावर असलेलं प्रेम, त्यांचं सामाजिक कार्य यामुळे मी इतका भारावलेलो आहे की त्यांचा फोन आला की मी त्यांना नाही म्हणूच शकत नाही, इतकं त्यांनी मला बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे खरात साहेब तुमचे खरंच मी आभार मानतो की एका चांगल्या कार्यक्रमाला मला इथे सहभागी करून देण्याची आपण संधी दिली. धन्यवाद आणि परत आपण नक्की भेटूया.